माध्यमातून तुम्ही जवळजवळ 2 दरवाजे या किल्ल्यावरचे मुक्त केले. कितीतरी ठिकाणची पडलेली तटबंदी बांधून काढली, रस्ता बांधून काढलाय. याही पुढे जाऊन तुमच्या सगळ्यांना खूप सारं काम करायचंय, पण लक्षात ठेवा, फक्त किल्ला किंवा मंदिर यांचा जीर्णोद्धार करून चालणार नाही. प्रत्येक दिसणारी हिरवी चादर उखडून फेकावी लागेल.
आई भवानी शक्ती दे,
मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे,
चंदनवंदनला मुक्ती दे.
आई भवानी शक्ती दे,
चंदनवंदनला मुक्ती दे.
जय
महाराष्ट्रात छत्रपती शिवरायांचे 350 गड किल्ले होते. छत्रपती शिवरायांचं पत्र आहे, हजरतीस 360 दुर्ग आहे ती. आज छत्रपती शिवरायांच्या 73 गड किल्ल्यांवरती थडगी आहेत. एकही किल्ला असा नाही सोडला त्या किल्ल्यावरती चादर अंतरली जात नाही. आम्ही हिंदू म्हणून आज सजग होण्याची आवश्यकता आहे. आमच्या मठ मंदिरांचं संरक्षण केलंच पाहिजे, पण त्यासोबत जिथं जिथं ही थडगे उभे राहतात त्या प्रत्येक थडग्याला विरोध करण्याचं सामर्थ्य हिंदू म्हणून छत्रपती शिवरायांचा मावळा म्हणून तुमच्या माझ्यामध्ये यायला पाहिजे. माझी आजच्या निमित्ताने प्रशासनाला, माझी आजच्या निमित्ताने प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, येणारी 5 वर्ष असलेलं सरकार हे आम्ही निवडून दिलेलं आहे. त्यामुळं कुणाच्या कुठून कशा परवानग्या काढायच्या ते शिरीष महाराजांना चांगलं माहिती. त्यामुळं चंदनवंदनच्या काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे. तुम्हाला जे जे करायचे ते बिनधास्त करा.
यांना बसू रे खाली.
आई भवानी शक्ती दे,
चंदनवंदनला मुक्ती दे.
अरे एक पण सोडायचा नाही आपल्याला,
जय श्रीराम.
एक पण सोडायचा नाही, एक सुद्धा, एक सुद्धा, एक सुद्धा, एक इंच सुद्धा जमीन छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांची जाऊन द्यायची नाही. संकल्प करा. त्या पलीकडच्या चंदन किल्ल्यावरती 87 बाय 67चा वक्फ बोर्डाचा सातबारा आहे. वक्फ बोर्ड स्थापन झालं कधी? 1960 ला. छत्रपती शिवरायांची अस्तित्व कधी होतं? 1630 ते 1680. या गड किल्ल्यांची स्थापना सुरुवात झाली कधी? आजपासून 400-500 वर्षापूर्वी बांधलेल्या गड किल्ल्यांवरती 1960 साली स्थापन झालेल्या वक्फ बोर्डचा सातबारा असतोच कसा? आणि त्याच्या आधारावरती हे सगळे मशिदी दर्गे बांधतात आणि आम्हा हिंदूंना याच्या विरुद्ध बोलण्यासाठी सुद्धा भीती वाटते. आणि आमच्या बापाने आपल्या रक्ताने शिंपडून हे गड किल्ले शिल्लक ठेवले. जर छत्रपती शिवरायांचे अवलाद असू तर याला विरोध आम्ही हिंदू म्हणून केलाच पाहिजे.
त्यामुळं याच्या पुढे दोन गुलाल उधळायचे, एक गुलाल तुम्ही उधळताय त्याचा मला तुमचा खरंच अभिमान आहे. कारण हे दोन दरवाजे त्यांनी सांगितले, त्यांना फोटो दाखवले जुने, माणसाला रांगत यावं लागायचं, तिथून आज आम्ही चालत अभिमानाने येऊ शकतोय. 20-20 फूट खोल काम तुम्ही केलंय. जरी त्याही बाबतीत प्रशासनाची अडचण आली तरी ती सुद्धा अडचण पुढच्या काळात येणार नाही, हा शब्द तुम्हाला देतो. पण याच्या पुढं पुढचा गुलाल मात्र या वंदनेश्वराच्या महादेवाचा पडला पाहिजे ना, संकल्प तुम्ही करा. जर बाकीच्यांच्या धर्मस्थळांना मशिदीला फरशा लागू शकतात तर चंदनवंदनचे आमचे महादेव उघड्यावरती राहिले नाही पाहिजे ना, संकल्प तुम्ही करा. चंदन आणि वंदनच्या महादेवाच्या मंदिराचं बांधकाम जीर्णोद्धार केलाच पाहिजे आणि तो तुम्ही करणार हा विश्वास मला द्या.
हर हर महादेव, हर हर महादेव.
आम्ही आमची मठ मंदिरं ज्याला छत्रपती शिवरायांनी कदाचित स्पर्श केला असेल अशा शिवलिंगाला जर आम्ही वाचू शकत नसू तर आमच्या जिंदगीला काय अर्थ आहे? तर संकल्प करा की पहिला गुलाल उधळायचा आहे तो कसला? चंदन आणि वंदन गडावरच्या महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचा. आणि दुसरा गुलाल उधळायचा आहे हिरव्या चादरी उखडण्याचा. आपण जाऊन काय करायची गरज नाही बरं का. पत्र दिलं नाही, याच्या कोणत्या परवानग्या नाहीयेत, कसल्या परवानग्या नाही. आपल्याला वाटतं आपण घाबरतो, अरे आम्हाला प्रशासन असं असं म्हणतंय. प्रशासनाला तर परवानगी आहे का कोणत्या मशिदी कोणते दर्गे कुठे कुठे बांधले गेले? कधी कधी गॅझेटियरमध्ये याची नोंद नाही तर प्रत्येक उखडण्याचा अधिकार सरकारला आहे. आणि ज्याची याची नोंद नाही ते प्रत्येक खडग येत्या काळात कोणत्याही गड किल्ल्यावर नाही तर जमिनीवरच असू पुढच्या 5 वर्षामध्ये उखडलं जाणारच. कुणाला काय द्या द्या द्या. पुढच्या वर्षीचा विजयोत्सव हा चंदन वंदन गडाच्या जीर्णोद्धाराचा, महादेव मंदिराच्या जीर्णोद्धाराचा असला पाहिजे.